कुंडलमध्ये काँग्रेसने काढला पराभवाचा वचपा, आमदार विश्वजित कदमांच्या भाच्याने अरुण लाड यांच्या सुनेचा केला पराभव. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांचे भाचे ऋषिकेश लाड यांनी आमदार अरुण लाड यांच्या स्नुषा धनश्री लाड यांचा पराभव करीत धक्कादायक निकालाची नोंद केली. मागील निवडणुकीत धनश्री लाड यांचे पती आणि भाजप नेते शरद लाड यांनी ऋषिकेश लाड यांचे वडील महेंद्र लाड यांचा पराभव केला. या पराभवाचा वचपा काँग्रेसने काढल्याचे समर्थकांनी निकालानंतर घोषित केले. कुंडल जिल्हा परिषद आणि बांबवडे पंचायत समिती गणांची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. येथे जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांचे पुत्र ऋषिकेश लाड हे तब्बल पाच हजार चारशे सतरा मतांनी निवडून आले आणि बांबवडे पंचायत समिती गणात सुवर्णा सकपाळ या एक हजार आठशे ब्याण्णव मतांनी निवडून आले. येथे काँग्रेसने निर्विवाद वर्चस्व निर्माण केले. मात्र गत निवडणुकीत शरद लाड आणि महेंद्र लाड यांच्यातील निवडणुकीत शरद लाड विजयी झाले होते. तेव्हापासूनची पराभवाची सल महेंद्र लाड यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात होती. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी त्यांच्या दिवंगत भगिनी भारती यांच्या निधनानंतर भाचा ऋषिकेश लाड यांच्या या पहिल्याच निवडणुकीत सहभाग घेऊनही निवडणूक प्रतिष्ठेची केली. या मतमोजणी दरम्यान घोगाव कुंडल येथूनच ऋषिकेश यांना मताधिक्य येण्यास सुरुवात झाली. हे मताधिक्य अखेरपर्यंत अबाधितच राहिलं. काँग्रेसचे ऋषिकेश महेंद्र लाड यांना सोळा हजार चारशे पंचेचाळीस मते मिळाली, तर धनश्री शरद लाड यांना अकरा हजार अठ्ठावीस मते मिळाली. पंचायत समिती गणातून काँग्रेसच्या सुवर्णा पांडुरंग सकपाळ यांना सात हजार आठशे सत्तावीस तर भाजपच्या सुनंदा पोपट सकपाळ यांना पाच हजार नऊशे पस्तीस मते मिळाली. आंधळी, मोराळे, बांबवडे, कुंडल, घोगाव आणि सांडगेवाडी येथे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी दिवसभर जल्लोष आणि गुलालाची उधळण करत आनंद साजरा केला.
SANGLI जिल्हा परिषदमधील माझ्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे जिल्हा परिषद पंचायत समितीचे निकाल आत्ताच हाती येत आहे. यात सर्वच ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीवर काँग्रेस पक्षाचा विजय होतोय आणि हा पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता विजय आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मी जे काम या मतदारसंघात आमदार म्हणून केलेलं आहे त्याची पोचपावती लोकांनी दिलेली आहे आणि लोकांनी दिलेले ऐतिहासिक विजय कडेगाव पलूस तालुक्यातील विशेषतः कुंडल गटातील मी लोकांचे आणि पलूस कडेगावच्या जनतेचे मनापासून आभार मानेल.
Bureau report, S B N Marathi, Kundal.